सरसंघचालक माननीय डॉक्टर मोहनजी भागवत यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना आपण विनम्र अभिवादन या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यासाठी पारंपरिक वाद्य शंखध्वनी.
नागरिक सज्जन, माता भगिनी, समाजाला दिशा देण्याची आवश्यकता ही नेहमीच असते, कारण परिस्थितीही बदलत असते आणि बदललेल्या परिस्थितीत आपली दिशा काय ही नेहमीच असते, कारण परिस्थितीही बदलत असते आणि बदललेल्या परिस्थितीत आपली दिशा कायम ठेवून उन्नतीच्या दिशेने सतत चालत राहून वाटचाल करावी लागते. त्याकरता आपण काय करावं, कसं राहावं, असं विचार मंथन समा समाजामध्ये सतत सुरू असलं पाहिजे. कः काल म्हणजे वेळ कोणचे, काळवेळ पाहून करा असं म्हणतो आपण. संप्रती काळ कोणचा आहे? कानी मित्राणी, आपल्या वाटचालीत आपले सन्मित्र बनणारे जगात कोण कोण आहेत? को देशो, काल आहे तसा देशही आहे. देश म्हणजे देशाची परिस्थिती, देशातली माणसं, देशाची जमीन, देशातली बायोडायव्हर्सिटी, हे सगळं जन जल जंगल जमीन जानवर असं आपण म्हणतो हिंदीत.
को देशो, कोणता देश आहे? कौ व्ययागमो म्हणजे जमेची बाजू कोणची आणि त्रुटीची बाजू कोणची? कोहम, मी कोण, माझं स्वरूप काय? कारण कोणची उन्नती प्रगती करायची असली तर ती माणसाच्या स्वतःच्या प्रकृतीच्या आधारावर जी होते ती त्याला शोभणारी असते, ती त्याची उन्नती म्हणवल्या जाते. हत्ती सर्कशीमध्ये फुटबॉल खेळतात, माकडं सायकली चालवतात, आपण पैसे देऊन तिकीट काढून ते पाहायला जातो, टाळ्याही वाजवतो, पण माकडांची उन्नती झाली, हत्तीची उन्नती झाली असं आपण कधी म्हणत नाही. कारण सायकल चालवणं आणि फुटबॉल खेळणं ही पशूंची प्रकृती नाही आहे. तसं प्रगतीची व्याख्या ही प्रत्येकाच्या ही त्याच्या स्वतःच्या प्रकृतीवर अवलंबून असते. आणि म्हणून स्वरूप ओळखणे, स्वात्मदर्शन लक्षात ठेवून वागणे, कोहम काच मे शक्ती, आणि आमची शक्ती कोणची आहे? जगामध्ये निराळ्या देशांची निराळी शक्ती असते, राष्ट्रांचं प्रयोजन असतं, ते प्रयोजन सफल करण्याकरता राष्ट्र उदयाला येतात आणि ते प्रयोजन साफल्य सिद्ध झालं की त्या राष्ट्रांचा हळूहळू विलय होतो, असं विवेकानंद सांगतात. जगापुढे त्या काळच्या बलाढ्य सामरी शक्तीचा आदर्श प्रस्थापित करण्याकरता रोमचा उदय झाला आणि तो आदर्श प्रस्थापित करण्याचं काम संपल्यानंतर रोमचा विनाशही झाला. म्हणून काच मे शक्ती, आमची शक्ती कोणची, त्यानुसार आपली शक्ती असते. आपलं प्रयोजन सफल करण्याकरता जे जे आवश्यक असतं ती आपली शक्ती असते. या सगळ्यांचा विचार रोज केला पाहिजे. इति चिंत्य मुहुर्मुहुः असं सूत्र आहे नीतीचं. असा विचार व्हावा लागतो. आणि म्हणून अठराशे सत्तावन्न मध्ये स्वातंत्र्याकरता एक मोठा देशव्यापी प्रयत्न आपल्या इथल्या लोकांनी केला. त्यात राजेही होते, संन्यासी होते आणि सामान्य जनताही होती. आणि तो प्रयत्न यशस्वी झाला नाही. शौर्यामध्ये आपण कमी पडलो नाही, संख्येमध्ये आपण कमी कधीच नव्हतो. आपल्याला आपल्या देशातच लढायचं होतं. मुठभर संख्येने बाहेरचे लोक आले होते, त्यांना इथलं हवामान परिचित नाही, इथल्या भूमीची सवय नाही, पण तरीही आपला प्रयत्न फसला. आणि त्याच्यामुळे समाजातल्या विचारवान लोकांमध्ये, समाज धुरीणांमध्ये विचारमंथन सुरू झालं.
की काय केलं पाहिजे. त्यात एक विचार असा होता की काय वेगळं करायची काय आवश्यकता आहे, आत्ता केलं नाही जमलं पुन्हा प्रयत्न करू, पुन्हा तसंच शस्त्रबळ उभं करू आणि शस्त्रास्त्रांसहित प्रतिकार करून या आपल्यावर गुलामी लादणाऱ्या शत्रूला आपल्या देशातून पिटाळून लावू. आणि म्हणून अठराशे सत्तावन्नचा संघर्ष सुरू होण्यापूर्वीपासून सशस्त्र संघर्षाची एक धारा सुरू झालेली होती, ती पुढे चालू राहिली. सत्तावन्नचा तो संघर्ष संपला आणि पूर्वेकडे बिरसा मुंडा आणि पश्चिमेकडे वासुदेव बळवंत फडके सैन्यबळानिशी उभे राहिले, त्यांनी सशस्त्र संघर्ष केले. एकोणीसशे सत्तेचाळीस पंचेचाळीसमध्ये सुभाषबाबूंचं तथाकथित अपघाती निधन होईपर्यंत ती धारा सुरू राहिली आणि देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर प्रयोजन संपल्यामुळे ती धारा हळूहळू लुप्त झाली. सावरकरांनी अभिनव भारताचा सांगता समारंभ घडवला. पण काही लोक होते ते म्हणाले असं नाही, आपल्या समाजामध्ये दोष आहेत, निरनिराळ्या रूढींनी कुरीतींनी अंधश्रद्धेनी आपण गांजलो गेलेलो आहोत, त्या दूर केल्याशिवाय, आपली बुद्धी साफ केल्याशिवाय हे होणार नाही. म्हणून समाज सुधारणा हे आद्य कर्तव्य आहे. स्वातंत्र्य वगैरे नंतर पाहू, पहिल्यांदा समाज योग्य बनवा. म्हणून एक सुधारक आंदोलन सतत चालत असलेलं दिसतं, आजतागायत सुरू आहे. निरनिराळ्या प्रकारच्या गोष्टी घेऊन सुधारणांची चळवळ होत असते. रामकृष्ण परमहंसांचे पट्टशिष्य स्वामी विवेकानंद यांनी देश देशभर आणि दुनियेत सुद्धा भारताविषयी जागृती केली. आपल्या मुळांना ओळखून निस्वार्थ जीवन, सदाचारयुक्त आणि सेवाप्रवण जीवन जगायचं अशी शिकवण देत त्यांनी.